मी बाबाराव मडावी, आकांतकार, यवतमाळ. माझ्या कवितेचे नाव आहे मी चालली सासरला. मी चालली सासरला. चालली मी माहेरावरून, चालली मी माहेरावरून सासरवासी होऊन. चालली मी माहेरावरून सासूरवासी होऊन. बैलाच्या दमणीले घुंगराचा आवाज, बैलाच्या दमणीले घुंगराचा आवाज. रस्ता दूर दूर जाते, रस्ता दूर दूर जाते. माह्या जीव येते गुदमरून, माह्या जीव येते गुदमरून. नव्या आभायात, नव्या आभायात आले पावसाचे ढग, नव्या आभायात आले पावसाचे ढग. नव्या नवरीचे थर थर कापे, नव्या नवरीचे थर थर कापे भीतीने अंग. नव्या नवरीचे थर थर कापे भीती भीतीने अंग. असा कसा आहे सासर, असा कसा आहे सासर माहेरचा खेळ. असा कसा आहे सासर माहेरचा खेळ. पोरीचा जीवाचा नाही बसत मेळ, पोरीच्या जीवाचा नाही बसत मेळ. घुंगराच्या घुंगराच्या दमणीत, घुंगराच्या दमणीत आठवण माहेराची येते. घुंगराच्या दमणीत आठवण माहेराची येते. डोळ्यातले आसू, डोळ्यातले आसू सासरी जाताना गळते. डोळ्यातले आसू सासरी जाताना गळते, सासरी जाताना गळते, सासरी जाताना गळते.